नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत उपयुक्त असा सराव प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षा दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील डॅश ही सर्वात मोठी बँक आहे. कोणती आहे मित्रांनो सर्वात मोठी बँक? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, State Bank of India. प्रश्न क्रमांक 2 आहे, इंटरपोलचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लिऑन, फ्रान्स, जे की पॅरिस या देशामध्ये येते. प्रश्न क्रमांक 3 आहे, मधुबनी लोक चित्रकला कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बिहार. आणि बिहार या राज्याची राजधानी काय आहे मित्रांनो? तर ती आहे पटना. प्रश्न क्रमांक 4 आहे, बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुणे. पुणे या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, कोणत्या राज्यात नुआखाई उत्सव साजरा करण्यात येतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ओडिसा. आणि ओडिसा या राज्याची राजधानी काय आहे? तर ती आहे भुवनेश्वर. प्रश्न क्रमांक 6 आहे, GSTचा आपल्याला फुल फॉर्म सांगायचा आहे. GSTचा फुल फॉर्म काय आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, good and service tax. मित्रांनो, GST कधी लागू झाला होता? तर 1 जुलै 2017 रोजी. लक्षात असू द्या, तारीख पण विचारण्यात येते परीक्षेला. प्रश्न क्रमांक 7 आहे, सेवा कराची आकारणी कोण करते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, केंद्र सरकार. प्रश्न क्रमांक 9 आहे, सार्वजनिक सभा 1870 साली स्थापन झाली असून तिच्याशी निगडीत असलेले सार्वजनिक काका म्हणजे कोण? आपण सार्वजनिक काका असे कोणाला म्हणतो मित्रांनो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, गवा जोशी, गणेश वासुदेव जोशी. प्रश्न क्रमांक 9 आहे, शार्क या दक्षिण आशियातील प्रादेशिक सहकार्याचे संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, काठमांडू, जे की नेपाळ या देशामध्ये येते. आणि काठमांडू मित्रांनो नेपाळ या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, कोणत्या शास्त्रज्ञाला अर्थशास्त्राचे जनक मानले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ॲडम स्मिथ यांना. प्रश्न क्रमांक 11 आहे, मुंबईमधील जवाहरलाल नेहरू बंदराला कोणत्या नावाने ओळखले जाते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, नावाशेवा बंदर.
प्रश्न क्रमांक 12 आहे, कोवलम समुद्रकिनारा डॅश येथे स्थित आहे. कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, केरळ. प्रश्न क्रमांक 13 आहे, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, चंबळ आणि ही मध्य प्रदेश या देशातून मित्रांनो वाहते. प्रश्न क्रमांक 14 आहे, आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी अनेक नाटके लिहिले. खालीलपैकी एक नाटक त्यांनी लिहिलेले नाही, ते कोणते आहे मित्रांनो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नटसम्राट. बाकी साष्टांग नमस्कार, तो मी नव्हेच, लग्नाची बेडी हे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी लिहिलेले नाटके आहेत. आणि मित्रांनो, नटसम्राट हे कोणी लिहिलेले नाटक आहे? तर ते आहे विष्णू वामन शिरवाडकर यांनी, जे की कुसुमाग्रज त्यांचं नाव आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, राष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था NRIR चे मुख्यालय भारतातील कोणत्या शहरात आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, कटक. प्रश्न क्रमांक 16 आहे, भारतातील दूरसंचार क्रांतीचे जनक कोण आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर श्याम पित्रोदा. प्रश्न क्रमांक 17 आहे, ध्वनीचा वेग सर्वाधिक कोणत्या अवस्थेत असतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, स्नायूमध्ये. प्रश्न क्रमांक 18 आहे, भय इथले संपत नाही मज तुझी आठवण येते या सुप्रसिद्ध काव्याची रचना कोणी केली आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आहे, कवी ग्रेस यांनी. प्रश्न क्रमांक 19 आहे, वैमानिक परवाना मिळवणारे प्रथम भारतीय कोण आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जहांगीर RD Tata. प्रश्न क्रमांक 20 आहे, पृथ्वीच्या वातावरणातील सरासरी तापमानात होणारी दीर्घकालीन वाढ ही डॅश म्हणून ओळखली जाते. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जागतिक तापमानात वाढ. प्रश्न क्रमांक 21 आहे, सोलर कुकरची पेटी आतील बाजूस डॅश रंगाने रंगवतात. कोणत्या रंगाने रंगवतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, काळ्या रंगाने. प्रश्न क्रमांक 22 आहे, बंगलोर या शहराचे दुसरे नाव काय आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, उद्यान शहर. बंगलोर या शहराला मित्रांनो आपण उद्यानांचे शहर असे म्हणतो. प्रश्न क्रमांक 23 आहे, सूर्याच्या पृष्ठभागाचे सर्वसाधारण तापमान किती आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 6000 सेल्सिअस.
प्रश्न क्रमांक 24 आहे, पितळ धातू डॅशपासून तयार करतात. कशापासून तयार होतो मित्रांनो पितळ धातू? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तांबे आणि जस्त. तांबे प्लस जस्त याच्यापासून मित्रांनो पितळ हा धातू तयार होतो. प्रश्न क्रमांक 25 आहे, वोल्ट हे कशाचे एकक आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, विद्युत विभवांतर. प्रश्न क्रमांक 26 आहे, वीज म्हणाली धरतीला या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, वि वा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर. प्रश्न क्रमांक 27 आहे, मुंबईतील बेस्ट बस सेवेने महिलांसाठी सुरू केलेली बस सेवेचे नाव काय आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, तेजस्विनी. प्रश्न क्रमांक 28 आहे, ऑपरेशन रायझिंग लायन कोणत्या देशाने सुरू केले आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, इस्रायल. आणि इस्रायल या देशाची राजधानी काय आहे? तर ती आहे जेरुसलम. प्रश्न क्रमांक 29 आहे, राजस्थानमध्ये कोणत्या शहरात राजस्थान आंतरराष्ट्रीय लोककला महोत्सव साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जोधपूर. आणि राजस्थानची राजधानी काय आहे? तर ती आहे जयपूर. प्रश्न क्रमांक 30 आहे, नौटंकी हे पारंपरिक लोकनृत्य कोणत्या राज्यात प्रचलित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, उत्तर प्रदेश. आणि उत्तर प्रदेशची राजधानी काय आहे? तर ते आहे लखनौ. प्रश्न क्रमांक 31 आहे, पश्चिम बंगाल या राज्यात रामकृष्ण मठाची स्थापना कोणी केली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, स्वामी विवेकानंद यांनी. प्रश्न क्रमांक 32 आहे, इसापूर धरण कोणत्या साली पूर्ण झाले? प्रश्न क्रमांक 32चे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 1982 साली. प्रश्न क्रमांक 33 आहे, खालीलपैकी कोणाला आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते? उत्तर ऑप्शन क्रमांक सी, वासुदेव बळवंत फडके यांना. प्रश्न क्रमांक 34 आहे, भारत आणि कोणत्या देशात शक्ती सैन्य अभ्यास आयोजित करण्यात येतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, फ्रान्स. प्रश्न क्रमांक 35 आहे, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा डॅश म्हणून काम करतो. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, चिटणीस.
प्रश्न क्रमांक 36 आहे, नॉर्मन बोरलॉग अवॉर्ड डॅश या क्षेत्रातील विशेष कामगिरीबद्दल दिले जाते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, शेती क्षेत्रात. प्रश्न क्रमांक 37 आहे, बी हे टोपण नाव खालीलपैकी कोणत्या लेखकाचे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नारायण मुरलीधर गुप्ते यांचे. प्रश्न क्रमांक 38 आहे, ॲनी बेझंट यांनी कोणत्या नेत्यासोबत मिळून होमरूल चळवळ सुरू केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक 39 आहे, खालीलपैकी महानगरपालिका नसलेले ठिकाण कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गडचिरोली. या जिल्ह्यामध्ये महानगरपालिका नाही मित्रांनो. प्रश्न क्रमांक 40 आहे, सन 1802मध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी आहे, दुसरा बाजीराव याने. प्रश्न क्रमांक 41 आहे, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंताचे काम काय होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, परराज्यांशी संबंध ठेवणे. प्रश्न क्रमांक 42 आहे, खालीलपैकी कोणत्या दिवशी राष्ट्रीय सांख्यिकी दिन साजरा केला जातो? उत्तर ऑप्शन क्रमांक बी, 29 जून रोजी. प्रश्न क्रमांक 43 आहे, भारतरत्न मदर टेरेसा यांचा जन्म कोणत्या देशात झाला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अल्बानिया. आणि ह्या मित्रांनो अल्बानिया या देशाच्या रहिवासी होत्या, नंतर त्यांनी भारताचे नागरिकत्व पत्करले. प्रश्न क्रमांक 44 आहे, हाडात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या घटकाचे असते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कॅल्शियमचे. हाडामध्ये कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असतो मित्रांनो. प्रश्न क्रमांक 45 आहे, फुकुशिमा अणुऊर्जा प्रकल्प जपानमध्ये कोणत्या बेटावर आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, होन्शू. प्रश्न क्रमांक 46 आहे, माइन काम्फ हे कोणाचे आत्मचरित्र आहे? 46चं नंबर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अडॉल्फ हिटलर याचे. प्रश्न क्रमांक 47 आहे, गिरवन जे आशियातील सिंहाचे घर आहे ते कोणत्या राज्यात स्थित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गुजरात. आणि गुजरात या राज्याची राजधानी काय आहे? तर ते आहे गांधीनगर. प्रश्न क्रमांक 48 आहे, संयुक्त राष्ट्राने मानवाधिकारांचा वैश्विक जाहीरनामा केव्हा स्वीकारला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 10 डिसेंबर 1948 रोजी.
प्रश्न क्रमांक 49 आहे, भारतातील सर्वात जास्त तांबे उत्पादन करणारे राज्य कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी झारखंड. प्रश्न क्रमांक 50 आहे आणि आजच्या व्हिडिओचा हा शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, साहित्याचा पहिला नोबेल पुरस्कार रवींद्रनाथ टागोर यांच्या डॅश या पुस्तकाला मिळाला. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गीतांजली. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा. त्या ठिकाणी आपण वेळोवेळी भरतीची अपडेट तसेच जे काही अभ्यासासाठी लागणारे स्टडी मटेरियल ते आपण टेलिग्राम चॅनलवरती वेळोवेळी टाकत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.